थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी रायगड पोलिसांकडून नियोजन करण्यात आलंय. महामार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, तर ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर देखील करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे थर्टी फर्स्ट त्याचबरोबर नववर्षाच्या स्वागतासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या वाहनांमुळे मोठी वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेता रायगड पोलिसांनी वाहतुकीचं नियोजन केलंय. विशेषतः मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक पोलीस तैनात असतील. शिवाय जिथे अरुंद रस्ते आहेत अशा माणगाव, इंदापूर इथं वाढीव पोलीस बंदोबस्त असेल. वडखळ ते अलिबाग, अलिबाग ते मुरुड, मांडवा ते अलिबाग या मार्गांवर वाहतुकीचं नियमन करण्यासाठी नियोजन करण्यात आलंय. तर वाहतूक नियंत्रण आणि वाहन चालकांना सूचना देण्यासाठी ड्रोन कॅमेऱ्यांची मदत घेतली जाणार आहे.
मांडवा जेट्टीला विशेषतः रिटर्निंग क्राऊड जो एक तारखेला जात असतो त्याच्या नियोजनासाठी आम्ही त्या ठिकाणी ड्रोनचा वापर करणार आहोत. त्या ठिकाणी क्राऊड जो आहे तर तो प अलीकडेच म्हणजे जो पार्किंग आहे त्या ठिकाणीच आम्ही रोखून धरणार आहोत, जेणेकरून हळूहळू लोकांना म्हणजे क त्याच्यामध्ये बोटीमधून जाता येईल. त्या दिवशी क्राऊड मोठ्या प्रमाणावरती क येत असतो.